बारामतीच्या नगरपालिका निवडणुकीसाठी दोन डिसेंबर रोजी मतदान होणार होते, मात्र ही निवडणूक प्रक्रिया पुढे ढकलण्यात आलेली आहे. वीस डिसेंबर रोजी या नगरपालिकेसाठी मतदान होत आहे. ही निवडणूक पुढे ढकलल्याने याचे काय परिणाम होणार हे बोलण्यासाठी आपल्या बरोबर बारामती नगर पालिकेमध्ये उभा राहिलेले उमेदवार आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. बारामती नगरपालिका निवडणूक पुढे ढकलण्यात याचे काय परिणाम होणार आहेत?
याचे परिणाम ज्यांनी प्रशासनाचा दुरुपयोग केलाय त्यांच्यावरतीच होणार आहे. कारण सर्वसा बघा, आमच्या माझ्या लोकप्रिय घोषणा आणि माझ्या लोकप्रियतेला घाबरूनच हे सगळं प्रशासनाचा दुरुपयोग चाललाय. बारामतीमध्ये जे इलेक्शन झालेलं आहे किंवा Election Petition दाखल झाली, Election Petition ज्या, ज्या दाखल झालेले आहेत त्या Election Petition तर करायला पाहिजे. आता त्याच्यावर निर्णय दिलाय तर सगळे करा ना. हे आठ बिनविरोध झालेत, तो बी प्रशासनाचा दुरुपयोगच केलेला आहे. मग निवडणूकच सगळी जी आहे ती परत केली पाहिजे. आणि त्यांनी जर नाही केलं, त्यांनी किती प्रशासनाचा दुरुपयोग केला तरी ह्या वेळेस बारामतीकरांनी ठरवलंय मलिदा गँगचा निश्चितपणे मलिदा गँगला बारामतीतून हद्दपार करणार आहे. कारण या इलेक्शन मध्ये आता अपक्ष, आमचा तर जाऊन आम्ही राष्ट्रीय पार्टी आहे, अपक्ष जे उमेदवार आहेत त्यांच्यावर तर किती मोठा अन्याय करताय निवडणूक आयोग. निवडणूक आयोग रोज एक नवीन परिपत्रक काढताय, त्यांना वाटेल तेच करते. एक नियम इकडे एक असतो, लगेच दुसऱ्या दिवशी येतो, दुसऱ्या दिवशी दुसराच नियम दाखवला जातोय. तर ही जी ही जी परिस्थिती आहे ही परिस्थिती इथल्या प्रशासनाने आणलेली आहे. याचा परिणाम आम्हाला आमच्यासाठी चांगला आहे. वीस दिवस भेटल्यात, आता घराघरात पोहोचेल, जिथं पोहोचत नव्हतं तिथपर्यंत बी आम्ही पोहोचणार आहे. चांगलं झालेलं आहे, मग माझ्यासाठी तर चांगलं आहे. आणि निश्चितच बारामती नगर परिषदेची निवडणूक वीस डिसेंबरला हो, नाही तर जानेवारीत घ्या, नाही तर फेब्रुवारीला घ्या, पण मलिदा गँगचा विषय बारामतीकर ह्या वेळेस संपवणार आहे.
तुम्ही काय सांगाल, ही जी निवडणूक ही पुढे टाकण्याची सगळीच निवडणूक परत घ्यावी अशी मागणी आहे का तुमची?
हा घ्यावी, कारण की मी माननीय मुख्य निवडणूक आयोगाला विनंती करतो की बारामती बारा Baramati Nagar Parishad चे जितके बी निवडणूक आयोगाचे सीसीटीव्ही फुटेज आहेत, व्हिडिओ आहेत, ते पाहावेत. इथल्या निवडणूक आयोगाने बारामतीच्या अजित पवार यांच्या पार्टीचे कार्यकर्ते असल्याप्रमाणे काम केलेले आहे. त्याचं मी जिवंत उदाहरण सांगतो. सकाळ शेवटच्या तारखेला सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत आम्ही त्या नगरपालिकेत होतो. तिथं स्क्रुटिनीसाठी टेबल, चार टेबल होते. तिथं लोकांची चार टेबलवर जाऊन ती स्क्रुटिनी हे चेक करून त्या अधिकाऱ्याची सही घेऊन तिथं डिपॉझिटची पावती घेऊन मग निवडणूक अधिकाऱ्याला ते फॉर्म सबमिट करायचा होता. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व उमेदवार, नगराध्यक्षासहित सर्व उमेदवार शेवटच्या पाच मिनिटाला तिथं आलेले आहेत. कुठलीही स्क्रुटिनी झाली नाही, कुठलीही त्यांची डिपॉझिटची पावती फाड न फाडता त्यांना आत घेतले आणि त्यांचे फॉर्म आत घेतले गेलेले आहेत. मग यांची स्क्रुटिनी केली कोणी? यांना डिपॉझिटच्या पावत्या आल्या कुठून?
हे सगळी निवडणूक प्रक्रिया पूर्णपणे पूर्णपणे हुकुमशाही पद्धतीने घेतलेली आहे, त्याच्यामुळे आमचा आक्षेप आहे. आणि ही पूर्ण बारामती नगरपालिकेची निवडणूक ही पुण्याने नव्याने निवडणुकीच्या आयोगाच्या कायद्याप्रमाणे घेण्यात यावी आणि ह्या निवडणुकीत बारामती प्रभाग सात आणि नगराध्यक्ष हे लांबल्यामुळे प्रशासनाचा खर्च झालेला आहे, उमेदवारांचा अपक्ष बाकीच्या उमेदवारांचा खर्च झालेला आहे. हा खर्चाची जबाबदारी कोणावर? हे चुकीची प्रक्रिया केलेली दोषी कोण? हे अधिकारी दोषी आहेत. तिथे निवडणूक अधिकारी म्हणून काम करणार, यांच्या पगारातून वसूल केला झाला पाहिजे आणि यांच्यावर कडक शासन होऊन पुनर् निवडणूक प्रक्रिया केली जावी, अशी मागणी ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन पार्टीच्या वतीने मी मुख्य निवडणूक आयोगाला करीत आहे. आणि मुख्य निवडणूक आयोगाने याच्यावरती कारवाई केल्यानंतर लोकशाही जिवंत आहे असे वाटेल, नाहीतर मुख्य निवडणूक आयोग बी मॅनेज आहे का काय अशी लोकांची धारणा आहे.
तुम्ही काय सांगाल? तुम्ही सुरुवातीला आक्षेप नोंदवला होता, काय त्याच्यावर पुढे प्रक्रिया झाली?
मी ॲडव्होकेट अविनाश गायकवाड. मी अपक्ष म्हणून फॉर्म भरला. फॉर्म भरला असताना माझा फॉर्म स्वीकारला गेला नाही. मी तीनच्या अगोदर तिथं पोहोचलो होतो. पावती पाडली, डिपॉझिट भरली आणि मी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचा सरचिटणीस म्हणून तिथं काम करतो. परंतु वडारी, कैकाडी, टकारी, रामोशी, पारधी, मांगारोडी या जातींना अतिशय दुय्यम समजलं जातं, त्यांना कधी संधी दिली जात नाही. म्हणून गेले पंधरा वीस वर्ष मागणी करूनही आम्हाला ती संधी नाही दिल्यामुळे मी नाराज होऊन अपक्ष फॉर्म भरायला गेलो. तर एक लॉट असा आला आमच्याच पक्षाचा, त्यांनी, मी काही शब्दाबद्दल माफी मागून सांगतो, ढुंगणाने आम्हाला ढकललं मागं. अक्षरशः इतका मोठा लॉट आला, आमचे फॉर्म तयार होते, माझी पावती तयार होती, डिपॉझिट स्वीकारलं होतं, नाईन्टी फाय पर्सेंट प्रक्रिया पूर्ण केली, पण न फॉर्म भरलेले, ज्यांच्या पावत्या आत जाऊन फाटल्या, अशी लोक त्यांनी निवडणूक आयोगाने आत घेतली आणि कडी लावून घेतली आणि आम्हाला सांगितलं वेळ नाही. मी मेहरबान कोर्टात गेलो, मी वकील असल्यामुळे स्वतः वकील पत्र दाखल करून मी लढाई दिली आणि माझा मला अभिमान वाटतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, त्यांच्या संविधानानं संविधान दिनी माझा निकाल आला आणि मी जिंकलो. आणि ह्या मेहरबान कोर्टाने ज्यांनी ज्यांनी मला अडवलं होतं गेटवर, त्या सर्व अधिकाऱ्यांनी welcome करून माझा फॉर्म जमा करून घेतला सव्वीस तारखेला. आता तुम्हाला कायदेशीर सांगतो महत्व, सव्वीस ला मी आल्यामुळं या प्रक्रियेमध्ये मला सर्व संधी दिल्या पाहिजे, फॉर्म मागे घेणे, फॉर्म चिन्ह वाटप. त्यामुळं त्यांनी त्या दिवशी चिन्ह वाटप असलेलं थांबवलं, कारण या दोन प्रभागामध्ये मला परत संधी द्यायची असल्यामुळे ह्याचं रिस्ट्रक्चर होईल आणि तो आदेश येईल म्हणून थांबली होती प्रक्रिया. आता तुम्हाला दुसरा कायदेशीर मुद्दा सांगतो, ज्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षावर तक्रार झाली असेल कोर्टात, त्याबाबत असे निर्देश आहेत की जर नगराध्यक्षाबाबत तक्रार असेल तर ती संपूर्ण निवडणूक पुढे ढकलली जाते. आमचे मित्र काळूराम चौधरी सॉरी अभिजित कांबळे यांनी माझ्या पाठोपाठ दुसरी याचिका दाखल केली होती.
अभिजित.
त्या याचिकेत याचिकेत दाखल असल्यामुळं दुसरा एक महत्वाचा कायदेशीर मुद्दा सांगतो तुम्हाला. एखादी याचिका कोर्टात दाखल केली ती बावीस तारखेच्या नंतर असेल म्हणजे तेवीस ला असली तर त्यात अपील पिरियड दहा दिवस धरला तर तीन तारखेला त्याचा निकाल लागेल. मग तीन तारखेच्या आज मतदान होतंय, त्यामुळे ते ग्राह्य होत नाही. म्हणून ह्या ज्या सगळे निकाल, माझा निकाल पंचवीस ला आला, अभिजित कांबळेचा निकाल सव्वीस सत्तावीस ला आला, म्हणजे निकालानंतर दहा दिवस इलेक्शन होऊन जात असल्यामुळं त्या कायदेशीर दृष्ट्या ह्या संपूर्ण बारामती शहराची निवडणूक पुढे ढकलली आहे.
तुम्ही काय सांगाल, आतापर्यंत जो तुमचा खर्च झाला तो कसा ग्राह्य धरणार?
सर्वप्रथम अ, या ठिकाणी सांगावंसं वाटतंय की सुरुवातीपासूनच संबंधित निवडणूक अधिकारी जे आहेत, जे आम्ही अपक्ष असो, आम्हाला सर चार टेबल फिरावे लागायचे पडताळणीसाठी फॉर्म घेऊन, चार टेबल. आणि एका विशिष्ट हा येतो ना त्या खर्चाकडे, आणि विशिष्ट एका पक्षाला एक सॉफ्ट कॉर्नर दिला जायचा.
खर्चाचं खर्चाचं कसं करणार?
आता एक अपक्ष म्हणून एक तर चिन्ह आम्हाला उशिरा मिळालं आणि अपक्ष म्हणून जो आमचा आतापर्यंत जो खर्च झालेला आहे तो खर्च देखील आता इथून पुढे आम्ही कसा करायचा हे सुद्धा संबंधित निवडणूक अधिकाऱ्यांनी, एकतर निवडणूक अधिकाऱ्यांनी आहे ना कायद्याने वागलं पाहिजे, थोडस प्रेमाने समजून सांगितलं पाहिजे, इतरांचंही ऐकलं पाहिजे. हम करो सो कायदा असा चालत नाही. You are not a final authority. तुमच्यावरती सुद्धा निर्णय देणारे अधिकारी आहेत. इथल्या निवडणूक अधिकाऱ्यांना ते समजलं पाहिजे. तुम्ही म्हणजे फायनल अथॉरिटी ना, तुम्ही नियमाप्रमाणेच वागलं पाहिजे, तुम्ही लोकांना समजून सांगितलं पाहिजे, सौजन्याने वागित वागलं पाहिजे. आणि माझी आता तरी अपेक्षा आहे किमान आता तरी हे निवडणूक अधिकारी जे आहेत आता तरी सगळ्यांना विश्वासात घेतील, समजावून सांगतील. नाहीतर त्यांनी हम करो सो कायदा असंच आपली भूमिका ठेवली तर तुम्हाला सांगतो येणाऱ्या काळात सुद्धा कोणतरी कोर्टात जाईल आणि परत निवडणुका पुढे जातील. हे असं करू नका बाबांनो, हात जोडून विनंती आहे, कायद्याने वागा जरा.
तुम्ही काय सांगाल, निवडणूक पुढे ढकलली, वीस दिवस तुम्हाला वाढवून मिळाले.
मी अ, Moinuddin Bagwan, वार्ड क्रमांक सतराचा उमेदवार आहे, अपक्ष उमेदवार आहे.
Election Petition आहे ते पण.
हा, वाढवून मिळाले दिवस प्रचाराचे.
वाढून अ, मिळाल्याचा आम्हाला उलट ह्याचा फायदाही होणार आहे आणि तोटाही होणार आहे. तोटा असा आहे की कारण अ, आमच्या प्रभागामध्ये जे नाराज वर्ग नागरिक होते ते सगळं अपक्षाकडे कल होता त्यांचा, आणि मतदानातून सत्ताधाऱ्यांना अ, नागरिक धडा शिकवणार होते, परंतु अ, निवडणूक चिन्ह वाटप आम्हाला लांब अ, उशिरा मिळाला, त्यामुळे आम्हाला प्रचाराला पण वेळ कमी मिळाला. त्यामुळे अ, अपक्ष उमेदवारांना मनस्ताप झाला भरपूर. परंतु आता निवडणूक पुढे गेले गेली आहे, त्यामुळे आम्हाला प्रचाराला वेळ भेटणार आहे. परंतु अ, निवडणूक पुढे गेल्यामुळे अपक्ष उमेदवार आणि येथील नागरिक त्रस्त झालेले आहेत, संभ्रम अवस्थेत आहेत.
हा, मग
इथून पुढे बघू आता निवडणूक आयोग काय निर्णय घेते.
तुम्ही काय सांगाल, निवडणूक पुढे ढकलण्यात आली?
निवडणूक प्रक्रिया पुढे ढकलली हे एक प्रकारे अपक्ष उमेदवारांना चांगलं झालं, कारण अपक्षांना सव्वीस तारखेला चिन्ह दिलं, त्यानंतर तीन दिवसात चार दिवसात त्यांनी त्यांचा प्रचार आटपायचा होता. बरं, निवडणूक आयोग एकाला न्याय वेगळा आणि एकाला न्याय वेगळा का बरं देत आहे? बरं, आता ह्यांनी नोटिफिकेशन काय काढलंय की ज्यांचे फॉर्म भरलेत त्यांनाच फक्त माघार घ्यायची वेळ आहे. म्हणजे जे आठ प्रभागात बिनविरोध निवडणुका झाल्या तिथं काहीच नाही. म्हणजे ह्याचा अर्थ काय, की तुम्ही एक बाजू सेफ ठेवता आणि एक सा- एक बाजू अनसेफ ठेवता. म्हणजे ही जी तुम्ही मुदत वाढून दिली, ही ज्या उमेदवारांनी फॉर्म भरले त्यांना फॉर्म माघारी काढून घ्यायला गेली का? माझं एक स्पष्ट सरळ म्हणणं आहे, तुम्ही संपूर्ण बारामती नगर परिषद निवडणूक ही पहिल्यापासून घ्या, फॉर्म भरणी पहिल्यापासून घ्या, छन्नी परत घ्या आणि चिन्ह वाटप परत घ्या. जो प्रशासनाचा आता जो बिनकामाचा जो खर्च झाला ह्याला जबाबदार कोण? म्हणजे एकाला न्याय वेगळा आणि एकाला न्याय वेगळा. म्हणजे तुम्हाला एक चुकीचा कुठला रिपोर्ट गेला, त्या रिपोर्टच्या अनावर सुद्धा तुम्ही निवडणूक पुन्हा ढकलली का? हा एक गोष्ट महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे अपक्षांना तुम्ही रोज एक तासाला किंवा दोन तासाला किंवा रात्री बारा नोटिफिकेशन येते की ही परवानगी घेऊन या. म्हणजे अपक्षांनी फक्त परवानगीच काढायची का? अपक्षांनी निवडणूक लढवायची नाही का? लोकशाही म्हणतात कशाला? लोकशाही ह्याला म्हणतात का ज्यांनी फक्त फॉर्म भरलेत त्यांनी दहा तारखेपर्यंत फॉर्म काढून घ्यायचे, ही लोकशाही आहे का? जर लोकशाही टिकवायची असेल, निवडणूक आयोगावर लोकांचा विश्वास ठेवायचा असेल तर बारामती नगर परिषदेची निवडणूक संपूर्ण ही पहिल्यापासून प्रत्येक वॉर्डात पहिल्यासारखी घेतली पाहिजे, हेच माझं म्हणणं आहे.
नक्कीच या ठिकाणी बारामती नगर परिषदेची निवडणूक ही स- संपूर्ण परत घेतली जावी अशी मागणी या ठिकाणी केली जात आहे. मंगेश कचरे, Saam TV news, Baramati.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.